नमस्कार, welcome back to my YouTube channel. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. रोज रोज बाहेरचं खाणं सध्या तरी आता केशाला परवडत नाही आणि घरीच तुम्ही टेस्टी आणि हेल्दी जेवण बनवू शकता. त्याच पद्धतीने आज मी एक स्पेशल थाळी बनवलेली आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर सगळ्यात आधी दाखवल्याप्रमाणे मी सर्व साहित्य घालून डाळ शिजत ठेवलेली आहे. त्यानंतर कोबीज बारीक चिरून तो मी पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून जिरं, मोहरी, एक तमालपत्री, लाल मिरची आणि हळद घालून मस्त अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कोबीज मी घातलेला आहे आणि बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी हिरवी मिरची, त्याचप्रमाणे वाटाणा आणि कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. त्यानंतर किचन किंग हिंग घालून घेतलेला आहे आणि बघू शकता इथं डाळ पण माझी शिजून तयार आहे. ती मी या पद्धतीने मस्त अशी फेटून घेतलेली आहे. त्यानंतर फोडणी तयार केलेली आहे. त्यामध्ये लाल मिरची, जिरं, मोहरी आणि हिंग घालून घेतलेला आहे आणि फोडणी घालून आपलं आमटी तयार आहे. त्यानंतर भाजी पण आपली शिजून तयार आहे, बघू शकताय मस्त अशी सुटी सुटी होते. त्यानंतर भाकरी बनवायची. तर भाकरी बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घातले, त्यामध्ये जिरं आणि कोथिंबीर घातलेलं आहे, एक वाटी पाणी घातले आणि त्याच वाटीने मी ज्वारीचं पीठ मोजून घेतलेलं आहे आणि ह्या पद्धतीने 10 मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे. आणि गार झाल्यावर बघू शकताय तुम्ही या पद्धतीने मस्त मळून घ्यायचं आहे. जितकं छान मळाल तितकी भाकरी मस्त होईल. आणि या पद्धतीने सगळे गोळे बनवून घेतलेले आहे आणि त्याची मी भाकरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर थापू पण शकता. आणि त्यानंतर या पद्धतीने भाकरी मी लाटून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूने मस्त असं तूप लावून मस्त अशी भाजून घ्यायची आहे. खरपूस पद्धतीने भाजली तर खूप छान लागते आणि बघू शकताय खूप म्हणजे खूप मऊ होते भाकरी. आणि त्यानंतर लास्टला मी या पद्धतीने त्याच तव्यात 2 मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता इथं आपली थाळी तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि thank you for watching.